सोमवार असलो गुरुवार इलो की आमच्याकडे ना भूक कमी लागता जरा, त्यांका असा काहीतरी करून द्यावचा लागता तर चार घास जातात. आणि ही सगळ्यांक आवडतं तो. शाकाहारी जेवक मागणत नाही, पण बटाटो शाकाहारी चालता आणि बाकीचा जा असता तर दोन दोन तीन दिवस खातात. आज मी करतोय बटाट्याचे काप. दोन बटाटे घेतलंय, तासलंय, त्याची अशी मोठी कापा काढलंय आणि बटाटे मोठे मोठे घेतलास ना मस्त भुसभुशीत कापा होतात. त्याका मीठ, हळद, लाल तिखट, साधा आणि सोप्या पण सगळ्यांक आवडीचा काप. त्याच्यानंतर मीठ बीट लावून त्यांका दहा मिनटं ठेवलं. नंतर तांदळाचा पीठ आणि रवो असो मिक्स केलास ना आणि मग ती तळून घ्यायची. नुसतो रवो लावला असतो तर तेलात उतरता, जरा तांदळाचा पीठ घालायचा, नसला तर गव्हाचा घाला आणि अशी चुरचुरीत तळून घ्यावा, अप्रतिम चव येता. ह्याच्याबरोबर डाळीची आमटी. आज मी नुसता ताक असा, ताक भात आणि बटाट्याचा काप. भाजी गवार आणि चण्याची सकाळी केली. अशी कापा करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.